S R K C S C G R आणि Seti या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा सर स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण शासनाचे नवनवीन जी आर तसेच इतर काही योजनांची वेळोवेळी अपडेट आणि माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील आपण अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. लाडकी बहीण ई केवायसी संदर्भात आपण या ठिकाणी आनंदाची बातमी पाहणार आहोत. लाडक्या बहिणींना या ठिकाणी E-KYC करण्यासाठी बऱ्याच लाडक्या बहिणींना ई तांत्रिक अडचणी येत होत्या. त्या तांत्रिक अडचणी लक्षात घेऊन आता अठरा सप अठरा नोव्हेंबर ऐवजी आता एकतीस डिसेंबर पर्यंत लाडक्या बहिणींना E-KYC करण्यासाठी या ठिकाणी संधी मिळालेली आहे, अशी अधिकृत माहिती महिला व बालविकास मंत्री aaditya tattkare यांनी दिलेली आहे. ट्विटरद्वारे ट्विट करून हे माहिती आपण या ठिकाणी पाहू शकता.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना E-KYC प्रक्रिया पूर्ण वेळेत करता आली नाही, याची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणीची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे, असं या ठिकाणी त्यांनी सांगितले आहे. आणि तसेच आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आलेली आहे ही मुदत. आणि तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहेत, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे E-KYC करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश यांचे सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे आता त्यांना त्या ठिकाणी जमा करावयाचे निर्देश या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. आणि या निर्णयामुळेच योजनेच्या लाभाची सत्यता आणि अखंडता कायम राहणार आहे. ज्या भगिनींनी अद्याप E-KYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांनी त्यांना या ठिकाणी विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण कराव्यात, अशा सूचना या ठिकाणी लाभा लाडक्या बहिणींना देण्यात आलेल्या आहेत.
तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि इतर काही माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आणि इतर काही माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. तर लवकरच भेटूया एका नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.